हा. काय आपलं खाली.
हा, खूप खूप आभारी आहे तुमचा. Ravi Shinde चॅनल सबस्क्राईब केलं असं. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर मैत्रिणींनो, झालं की आपलं एक लाख सबस्क्रायबर पूर्ण. अय रेसमाव काय लगा, तुम्हाला तर आनंद सुद्धा झाला नाही.
कसला?
कसला?
एक लाख सबस्क्रायबर होय.
एक लाख झालं की लाका पूर्ण.
आनंद झाला म्हणून काय एवढं हे करायचं होय? होय हो.
केवढं? अरे तसं नाही पण
ते आम्हाला माहिती होतं की ते होणार होतं म्हणून.
अरे होणार होतं म्हणजे मग त्यात काय एवढं विशेष वाटत नाही का आता तुला? तुझं असंच आहे, तुला नाही ग कधी नवऱ्याचं कौतुक वाटणार विशेष.
नाही ना, का होय?
रातच्या धरणाला का नवरा.
हो ना, उपाशी.
मित्रांनो, रात्रीच वाटलं बारा वाजेपर्यंत होत्याला, म्हणजे जेवलो नाही. नाही जेवलो रात्री, शेवटी थोडं उशिरा जेवलो, पूर्ण झाल्यावर जेवलो, पण तोवर जेवलोच नाही. नाही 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 काय करते?
काय नाही बघ.
बर काय म्हणसा, लईच राडा केलाय दादा, पण थांबा, ही नीट नीटकं करायचंय सगळं बरं का. नाही नाही झालं की एक लाख पूर्ण.
मला माहिती आहे, मी सकाळ उठल्या उठल्या वाईट स्टुडिओ बघितलं.
अयो, उठल्या उठल्याच बघितलं होय बया, उठल्या उठल्याच बघितलं. रात्री सगळी झोपली होती. काय झालं ते रात्रीचं गंमत दावतो तुम्हाला, थांबा. त्याच्या आधी अन्याला उठवून द्या. ती सकाळ सकाळच आज मी शर्ट कसं काय दिसतो काळा घातलाय आणि एक लाख पूर्ण झालं आणि चाललोय एक महत्वाच्या कामाला बाहेर जाणार आहे, पण सेलिब्रेशन करूनच जातो. सेलिब्रेशन नव्हतं करायचं बरं काय, पण नेहमी नान्य म्हणली होती, त्याच्यामुळं बाप्पू बी आले ते कोथमीर घेऊन गेल तर बाप्पू
हो, पाच रुपयाने गेली.
पाचने गेली होय आज.
हो, आला अडीच हजार रुपये.
किती काढले होते काहीच ना?
पाचशे.
पाचशे होय.
पाचशे काढल्या, पाचने गेली. डोक्याला ताण नाही झाला.
हा
बरं आहे आपलं. आता गंधली तू गंध नसल्यावर मला करमत नाही देवीचा.
हा
कोणचा तरी असावं कपाळ दिले आपल्याला देवाने. म्हणजे मी काय म्हणतो, काय बी लावा तुम्ही, पण उलीस लावा हो, त्याच्यासाठीच असतं हे.
हा
होय, म्हणजे मी मुदाम नाही हो म्हणत कोणाला, हात जोडतो.
हा
हम्म, असू दे.
तुमचं काय सांगा मुदाम म्हणला.
आणि ते राजे आमचे, आमचे राजू काकी मिसळते त्याच्यात हळद वाईट
आईचं चाललंय देवपूजा. राण्या उठकी, अरे झालं की एक लाख, चल किती केक कापायला.
अगं बाय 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 बाय, अगं बाय बाय, कवा
आता केक कधी जाऊन आणायचं? अरे रका रात्री आणलाय का अन्या.
होय र, कवा झालं?
हा तीच सांगायला रात्री झाली.
आणि मग आता माझं मोबाईल येतोय काय बघ.
हा, आईला मोबाईल आणायचा.
येतोय बहुतेक.
राहते. बघ काहीतरी.
हा, आईला मोबाईल आणायचे.
काय झालं? लवकर या. चला चला. आता काय झाले, चिवीन अनुष्कान हिन गेल्यात गुजूबाईला नेमकी. काल गेली ती ती रात्री एक लाख झाले. आता असू दे, इथंच कापून टाकू आता. आधी रात्री काय झालं बघा, कसं कसं कशा पद्धतीने रात्री काय ठरलं होतं. थांबा एक मिनिट. केक बघा, हा का हे केक केक ह्याच्यात आणलाय रातच्या धरलं, पण हे तसला नाही आणला आईस मी. तुम्ही बघू शकताय.
फ्रीज मध्ये नेऊन ठेवायचा की मग.
हा?
फ्रीज मध्ये नेऊन ठेवायचा की मग.
रात्री कसं कसं नियोजन काय काय रात्री घडलं ती बघा आधी, आणि मग सेलिब्रेशनला चालू करू. फक्त एक लाख व्हायला राहिलेत किती माहिती का? फक्त आणि फक्त नऊच कमी इथं. आणि आता किती वाजल्यात आधी बघून घ्या. कोपऱ्यात अकरा वाजल्यात कम्प्लीट रात्रीच्या पी एम. आणि आता झोपच येत नाही का. मी जेवलो सुद्धा नाही, मी सकाळ धरणं जेवलो नाही. मी सकाळी जेवलोय, दुपारी जेवत असतो. ज्ञानेश्वरीने कांदा टोमॅटो ह्याच्यात भाजी गरम गरम आहे ह्यात आणून ठेवली. आणि मी बी पट्ट्या असा खतरनाक आहे की केक फेक मला आवडत नाही बरं का, सगळ्यात महत्वाचं. पण तरी सुद्धा हो का केक आलोय घेऊन खास लेकरांना खाण्यासाठी आणि एक लाखाचं सेलिब्रेशन करण्यासाठी. थांबा, हे साईडला ठेवून देतो आता, इकडे ठेवून दिलं. नव्याण्णव हजार नऊशे एक्क्याण्णव, आता नव्याण्णव हजार नऊशे ब्याण्णव. आणि किती मिनिटांनी वाढली बघा, आता अकरा बारा झाले पी एम. ओ यो वाढला होता, परत आला एक, कमी झाला परत आला एक. कोण खोड ओ त्र्याण्णव, नव्याण्णव हजार नऊशे त्र्याण्णव. आता का लय वाढतेत काय जण का ना. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, लय व भारी मित्रांनो. आता नऊ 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 सगळे नऊ झालंय, फक्त एक राहिलाय. टायमिंग झालाय, टायमिंग झालाय अकरा एकोणपन्नास. लॅपटॉप झाला गरम, तापला कवाच्या धरणं चालू आहे. केक तर आता सकाळच्या वेळेस जावं लागेल कारण सगळी झोपली. आता वरती बघा बारा वाजून एक मिनिट झाला. आता जस्ट एक लाख एक सबस्क्रायबर, thank you. Comment कडे आलोय, बारा वाजून सात मिनिटं झाल्यात. एक नंबर भावा, एक लाख दोन दिवसात होतील भावा. म्हणजे तेराच मिनिटं एक लाख झाल्यात, पण तेरा मिनिटं आधी त्यांनी, कारण तिथं तुम्हाला एक पॉईंट आहे ना शंभरनी कमी धावतं, इथं एक पॉईंट वाढला की असे. मग thank you बरं का आगा. प्रदीप जाधव खूप आमचे खास दोस्त आहेत, लय कमेंट टाकतात. Thank you, धन्यवाद. बारा वाजून आठ मिनिटं झाले, एक लाख दोन हजार. आता असंच वाढत जाणार आहे. आता डायरेक्ट सकाळ बघू आपण किती व्हायचं तिथं. बारा वाजून नऊ मिनिटं झाल्यात.
कधी झालं रे?
बावीस पाच पंच्याऐंशी पंच्याऐंशी साली.
बावीस पाच
नाही नाही इकडे सरक ना, गॅप का ठेवते?
इथं बस.
म्हणजे मे महिन्यात.
मे महिना का मला नाही कळत तर.
दुसरंच फालतू विचार बसाय.
शंभर के झालंय मित्रांनो. म्हणून काय झालंय, शक्यतो करून ही केक वगैरे असलं काही आवडत नाही, पण ही नेहमी ना अन्य म्हणली कापायचंय, म्हणली पप्पा पहिलं अं, खरं ते चॅनलचं बी आपलं आता एक लाख अं, चाळीस हजार झालं, म्हणजे सेलिब्रेशन काय
कापायचा आहे.
नाही लागत राहून दे.
केलं नाही, एक लाखाचं नाही आणि पन्नास हजाराचं नाही, म्हणजे कशाचंच नाही. आणि वेबसिरीजचं बी एक लाख झालं तर ते सेलिब्रेशन नव्हतं केलं.
ह्याचं गेलतो पन्नास का किती.
पन्नास के म्हणजे ते पहिल्यांदाच होतं, पन्नास के म्हणजे आम्हाला लय वाटलं होतं.
त्यावेळी गुजबाई केलं सगळ्यांना बनवलं.
हा वेबसिरीजचं मग आम्ही केलं होतं. तर आता कसं झालंय, आता म्हणलं चला आई आणि बाप्पूंच्या हस्ते शंभर केचं सेलिब्रेशन करावं.
आणि दुसरी करायची आता एपसिरी आणि चालू.
नाही नाही हाईच आता पुढचं राहील,
हा हीच पण व्हायच हितला कोटा कोटाना दावायचा आपला पहिल्यापासनं.
पहिलं राहिले अजून शंभर एपिसोड होते ना आता
हो, आता नसता तिकडलं दावलं हो, पण हिकडलं दावायचं राहिलं ना.
लय अजून लय दाखवायचे.
हो होय राजू.
मग काय.
हम्म.
हा आमचा जोडीचा कसा फोटो दिसतोय ते बी सांगा.
मग ती हा ती आता कस हा
हा एक नंबर होय.
हा हा
अरे इकडे बघ की नसते डोळं झाकल्यावर तुझं
हा
नाही टाकले
दिसत्यात.
हा आहे काय म्हणते, काय म्हणते?
तुम्ही गप्प बसा. हा काय नाही, मी सांगितलं होतं माझ्या
धर
हा हा काय
मैत्रिणीला, त्यांना म्हणलं होतं करा बरं का तेवढं, त्यांनी केलं बरं का.
तेवढं काय. हा नाही करते ते करते ते आपली सगळी माणसं
सबस्क्राईब तिच्या दिला.
हा संस्कार काय
चांगली तो असू द्या.
हा सबस्क्रायबर.
तुमचा आशीर्वाद आम्हाला, आमचा तुम्हाला.
हा हा
हे बोलून देत नाही तर का बोलता?
थांबा बाप्पू, तिचं होऊ दे. हा
आजी बोलतो.
हा मैत्रिणीला सांगितलं होतं संस्कार करा,
एका एकाच होऊ दे.
हा हम्म
त्याच्यामुळं त्यांनी केलं आणि आज झालं पूर्ण. त्याच्यामुळं दादा काय म्हणला आमचा, तुमच्या हातचे कापायचा केक,
हा
हा हा
हम्म
म्हणून आता हे काका आम्हाला कापायला लावलाय.
हा
तर आता आम्ही कापतो, ह्याच्या पुढं अजून बी चालू राहून देणार.
काय नाही आता कापू की केक.
कापायचा.
सगळ्यांचं अभिनंदन बर का, कारण का त्यांच्यामुळं त्यांच्यामुळं आपण इथपर्यंत आलो, त्याच्यामुळं त्यांना पहिलं धन्यवाद सगळ्यांना.
हा लय असं काय कोणाला कोणाला?
अं, म्हणजे हा
सगळी बघणारी त्यांना, म्हणजे समद्यांना
हा हा म्हणजे हा हा
हो.
सगळ्यांना बघणार.
अन्य जांभया देतोय, सकाळचाच टायमिंग आहे कारण अरे काय अन्य
उठा उशीर झालाय मला काय आठवण हा, तुम्ही उठवूनच आणलंय मला, मी उठल्यावरच पाच मिनिटं
नऊ वाजले ते.
अहो पप्पा, तुम्ही मला पर बारा वाजता झोपवले, केक कापायचाय केक कापायचाय
झाले आता.
बस.
म्हणून.
पण ती व्हायना तर मनाने होऊन द्यायचं होतं ना. बर मग काय
मनाने होय आता.
काय आपलं
खाली हा कापा कापा. हा
कापा कापा, हा चारा एकामेकाला, त्याचा तुकडा काढा.
हा
हा हा हा चारा आईला बापू चारा.
बारीक बारीक तुकडं करा म्हणजे हे होईल.
बस बस, कसं कसं कापताय तो कसं.
हा
हा.
हा
हा.
हा
बस ज्ञानू घे.
हा हा आईला चारा.
दर
हा
मला नुसतं तोंडाला लावा.
अरे यार पटायच काय
हा खा खा.
मी खात नाही. हा
अरे नाही अंड्याचा आहे
काय आणलं का?
अंड्याचा नाही
क्रीम खा नाही काय
नाही नसत
आई
नाही.
आग नाही आहे.
सत्यानाश.
अरे मला
अन्न सत्यानाश केला. हा झालं.
तिला
मग हम्म.
चाकू आणतो ज्ञानेश्वरी.
हा, धर अण्णा तुला. हा हा, दमा अजून गोटमला चालून दे.
हम्म.
अरे
अजून
हम्म.
धर तुला.
हम्म, ओके बरं.
चाकू आणून
थांबा दे, मी पीस करतो.
आता रेसमाला दम दम, रेसमाला चालून दे.
लगा ही भारी लागतो या.
हा
अगं चिरू दे राजू.
झालं झालं कसं झालं शंभर के
बारीक बारीक कशाला करते थोडं.
मला
कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना म्हणावं.
हं.
हं ओके. हा थांबा, पाया पडा आजीच्या. हं, पाया पडा एकदा, पाया पडा.
हा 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 हा, टोक टोक अन्नाची गडबड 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 तुका तर राहू दे.
चला चला. चला का पारसच पडते ती ती
हा. तो घ्यायचं पिलांचं पिलांचं कसं प्यायचं.
बरं खाऊन टाका आता. हं.
चालेल गोटमला दे की मम्मीला ठेवून काकाला ठेवायचं.
हं, झालं. त्यांना डोग्यांना दे थोडा केक. ते डो दोन डोग्यांना दे, तिला एक चारून ह्याला एक.
बघ धर जा बघ तुला पहिल्यांदा करते मी, चल.
तिथं ठेवती खाते ते मोठ्यांना दे, बारक्यांना नाही दिलं तर ती पहिली होती ना. अरे बस केले खाते.
एक घास मारे तर.
बरं एक तुकडा नॉर्मल थांब मी खातो ते ते बरं. हं. मला नाही केक आणि ते लय आवडत, पण पोरांचा नाद होता, पप्पा केक आणा किंवा पप्पा केक आणा किंवा म्हणून आणला. विषय हा झाला. आणि असं नाही सकाळ सकाळ म्हणलं हे करावं. रात्री आणला होता, रात्री मग ह्यांना कुठं उठावता असं होईल आणि तुम्ही परत म्हणचाल मग अं, रात्रीचं कापायचं काय नाही, पण सकाळी जर कापला तरी काय अडचण नाही. आता किती झालेत माहिती का? थांबा तुम्हाला धावतो आता किती झाले. पहिलं म्हणचाल असं नाही, काळा पडदा महाग शर्ट बी काळाच आहे असं नाही. काय झालंय आता किती झालं सबस्क्रायबर आपलं? एक दावत आता अठरा वाढली रातच्या दरम्यान, म्हणजे चांगली झाली हो का. एक हा एक लाख अठरा डायरेक्ट. आणि ही काय हिथं ही सदस्य असतं आणि कमाई हिथं ही असे धावतो इथं बघा तुम्हाला वाचते ते असं जास्त येते तर. अहो तुमच्या आशीर्वादाने हे सगळे झालं, एक लाख बी झाल्यात. तिथं ती कमाई दिसती. काय काय जण म्हणते दादा कमाई तिथं काय असतं. अहो तुम्हाला बी कळलं पाहिजे ना. आता बघा कमाई किती झाली समजा अठ्ठावीस हजार रुपये आज की दोन तारीख म्हणजे तीस दिवस अठ्ठावीस दिवसाचीच आहे तिथं. म्हणजे असं सरासरी तेवढं येते तर ह्या चॅनलला महिन्याला. आणि मग आलं बी पाहिजेत का नाही म्हणतो असं आहे. हो का इथं खोटं ना माझं रुपयामध्ये काय कायचं डॉलरमध्ये बी असतं
अठरा तर वाढलं तो.
सराच्या दरनं. हा हम्म.
हम्म.
आणि कसं झालंय थांब आणि दोन मिनटं हे जागो कोणी तिथं डिस्टर्ब करू काय झालंय. आणि मग तुमच्या आशीर्वादाने हो का सरासरी हे चॅनलला मी रोज डेली व्लॉग काढलं ना, डेली असते तर मग कधी कधी बंद पडतो, बंद करतो मी महिना महिना दोन दोन तीन तीन महिना, मग त्यावेळेस नाही पेमेंट येत असे. मग मी जिकडं काम करील ना तिकडं पेमेंट येतं असे. अजून आता कसं आहे विषय, मी मी कुठल्या बी चॅनलवर काम करून द्या, खरं तेच बातम्याच्या जरी केलं ना तरी मला मग त्या रेंजमध्ये पेमेंट जातं, पन्नास एक हजारपर्यंत जातं. पण ती फिरायचं ही कष्ट आहे ना माझं. कधी कधी मला माझं साठ सत्तर लाखाकडे सुद्धा पेमेंट जातं ह्याचं, कुठल्याचं खरं तेच चॅनलचं. म्हणजे का माहिती का, तर ती चॅनल आपला बाहेरलं जास्त असतं, व्ह्यूज जास्त येतात ना. मग ह्याला कसं विलॉगच्या चॅनल दहा पंधरा वीस हजारात व्ह्यूज असते तर मी त्यातच खुश. डेली एक व्हिडिओ जरी टाकला किंवा कबावा जरी टाकला असं तरी बी मग सरासरी हा तीस पस्तीस हजार विलॉगला बी माझ्या चॅनलला येतात. म्हणजे रोज डेली सरासरी हजार रुपये म्हणायचे हे असे. आणि वेबसिरीजला बी आता सध्याला बंद आहे आणि मग आता चालू करायचं थोडंफार येतं, जास्त काही नाही त्याचं. पण मग ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस तुम्हाला सांगेन. आता काय झालंय मित्र मैत्रिणींनो, बाप्पा बी म्हणलं का नाही ते कुठाला खूप भयंकर आहे, तिथं राहिले धावायचं भयंकर म्हणजे ते धावलं एकदा तर मला जमीन ऐकली, हे केलं ते केलं, पण जमीन विकली पण त्याच्यानंतर बी बरंच हाल झाले तिथं. पुन्हा दोन तीन वेळा लॉसला गेलो व्यवसाय, अशा काही गोष्टी परत त्यातनं सुधारले सुधारतोय. म्हणजे उदार स्वभाव असा नडतो ना माझा मित्र मैत्रिणी, उदार वाटायची सवय नाही, नाही म्हणून वाटत नाही कोणाला, नाहीच म्हणून वाटत नाही. मॅटर हाय हो, दुसरं नाही काय. असू दे, त्याच्यावर बोलायला एवढे कमी, पण कसं आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या ह्या चॅनलचं एक लाख झालं पूर्ण. तीन चॅनलचं आता एक लाखाच्या पुढं सबस्क्राईब, एक लाख म्हणजे खूप वाटतात हो, लय वाटतात खरंच, म्हणजे मनापासून वाटतं तसं. आणि सेलिब्रेशन नव्हतं केलं होय नाही केलं का कुठल्या ह्याचं. आणि हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हो काही काल अडीच हजाराचं सामान आणलं, ही पडदा फिडदा ही व्हिडिओ आहे ना, खोटं नाही बोलत हो का. आता ह्याच्यावर मला नंतर बोलायचंय तुम्हाला, मी सांगतो सगळी स्टोरी, खरं सांगतो, काय असेल ते खरं सांगतो मित्र मैत्रिणी. आपण तुमच्यापासून काही गोष्टी नाही लपवणार, जे आहे ते आहे ते सगळं सांगणार आहे. फक्त प्रत्येक गोष्टीला टायमिंग असतो, नंतर बोलल. आणि आजपासून माझा आहे ना डेली व्लॉग राहील, डेली सकाळी मी सोडील. टायमिंग काय अजून माझं ठरलं नाही, पण काय आहे, आता काल दोन व्हिडिओ आला अचानकच, आज सकाळी एक संध्याकाळी, पण तसं न करता डेली माझ्या चॅनलला मी ताटणार नाही, मी आकारणार नाही बाकीच्यांसारखं, कधी कधीच व नाही, कधीच व ताटणार नाही. मला रोज एक फक्त कमेंट करा आणि आहेत तुमचे कमेंट आहेत तुमचे, नाही असं नाही, असं लाईक बी करताय तुम्ही, सगळे सपोर्ट आहे तुमचा, नाही काय विषय असं नाही. काय झालं मग खूप भारी वाटतं तुमचा सपोर्ट म्हणजे लय व काय सांगायचं तुम्हाला, असं नाही. खूप सपोर्ट केला तुम्ही आजपर्यंत. म्हणजे जसं सोशल मीडिया आलोय तसं कुठे बी जाऊ द्या, तुमचा सपोर्ट आहेच. आणि तुम्ही प्रत्येकजण कमेंट टाकायला येता, इकडे दिसता तिकडे दिसता तिकडे दिसता, सारखे सारखे दिसता, फोटो ओळखू येतं असं नाही. आणि एक लाख झाल्यात आता तीन बटन मागवतो, रडा आलं हो तुमचा सपोर्ट बघून. असं नाही हाय, सांगेन तुम्हाला मी नंतर सगळं. चला ह्या गोष्ट भेटू नंतर, आपण भेटतच राहू, रोज भेटू सकाळी, रोज विलॉग बनवेन. आता या शर्टावर अजून एक आज बाहेर चाललोय, दिवसभर काय घडतंय ती तुम्हाला टाकीन मी उद्याच्याला सकाळी टाकीन. हं? हाय, सगळ्यांचा सपोर्ट आहे, घरच्यांचा सपोर्ट आहे, तुमचा सपोर्ट आहे. चला भेटू, ओके.